जय श्री स्वामी समर्थ. 2020 मधलं प्रेम आणि 1990 मधलं प्रेम यातला फरक बघा. आता 2020 मधलं प्रेम म्हणजे काय? मोबाईलवरचं प्रेम. एखाद्यावर प्रेम झालं की खुनवा खुनवीने नंबर घेणार, मग रात्रभर चॅटिंग करणार, रात्रभर रात्रभर बोलत राहणार, सगळे कामधंदे सोडून परत फोनवर बोलत राहणार. हे 2000 मधलं प्रेम. काही लोकांचं तर असं प्रेम असते, एकाच वेळी तीन चार जणी सोबत चॅटिंग करणे, तीन चार जणींना I love you बोलणे, तीन चार जणींना I miss you बोलणे, असं हे आत्ताचं 2020 मधलं प्रेम आहे. आणि एखादीला ऑनलाईन असून सुद्धा रिप्लाय नाही दिला की दुसऱ्या दिवशी तिनं भांडणं सुरूच. तू ऑनलाईन होतास 1 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत तू ऑनलाईन होतास, मी तुला बघितलं होतं, तर तू माझ्या मेसेजचा रिप्लाय का नाही दिलास? असं दुसऱ्या दिवशी ती भांडणं चालू होतात त्यांची. झालं, फिरायला जाणं, पिक्चरला जाणं, इथं भेट तिथं भेट चालूच आहे. बड्डे आला तर गिफ्ट द्यायचं. आणि आजकाल बड्डे कसा माहिती होतो? मोबाईल स्टेटसवरून बड्डे माहिती पडतो. मग बघ मला तुझा बड्डे कसा माहिती पडला, मी कसा काय तुझा बड्डे लक्षात ठेवला, माझ्या लक्षात आहे की नाही तुझा बड्डे, बघ ह्याच्यावरून विचार कर मी तुझ्यावर किती प्रेम करतो. ते हे असं 2020, हे असं 2020 मधलं प्रेम. आणि 1990 मधलं प्रेम. पहिलं प्रेम म्हणजे असं चिठ्ठीवालं प्रेम. एखादा मुलगा किंवा मुलगी आवडली की तिच्या चिठ्ठी लिहायची आणि तिच्या मैत्रिणी किंवा मित्राजवळ ती चिठ्ठी पोच करायची. 1-2 दिवस त्या चिठ्ठीच उत्तराची वाट बघत बसायची, हो की नाही. ते नाही उत्तर दिलं तर तिला विचारायचं, बाबा कोण ते मैत्रिणीजवळ निरोप द्यायचा, बाबा तू माझ्या चिठ्ठीचं उत्तर का नाही दिलंस, काय असं. हे उत्तर भेटेपर्यंत जीवात जीवनच नाही. पण ते कसं प्रेम होतं पहिलं, कसं मोकळं खुल्लं सोडणे, असं बांधून ठेवल्यासारखं ते प्रेम नव्हतं ते. आत्ताचे प्रेम कसं बांधून ठेवणं, मोकळं सोडायचं नाही, असं आपल्यामध्ये बांधून ठेवतात. दम त्या प्रेमाचा दम घुटला पाहिजे असं आहे आता. आणि पहिल्या प्रेमात असं नाही, एक चिठ्ठी लिहिली काम झालं की तो कुठं आहे काय आहे नजर ठेवणं, तो ऑनलाईन आहे का कुठं गेलाय का कुठं फिरायला गेलाय, स्टेटसवर बघणे, स्टेटसवर नजर ठेवणे, असलं काहीच नव्हतं पहिलं 1990 मधलं. माझं तर काही लव्ह मॅरेज झालं नाही, माझं अरेंज मॅरेज झालंय. माझ्या 2 मैत्रिणीचं लव्ह मॅरेज झालंय, त्यांचा पोस्टमॅन मी होते, म्हणून मला एवढं सगळं माहिती आहे. त्यांच्या चिठ्ठ्या पोचवायचा, त्यांचा निरोप पोचवायचं काम मी केलेलं आहे, म्हणून मला हे सगळं माहिती आहे.
तर 1990 मधलं हे प्रेम असं होतं. पण त्या प्रेमामध्ये जो खरेपणा होता ना, आत्ताच्या प्रेमात तो खरेपणा नाही. चिठ्ठीद्वारे जे प्रेम ते लिहून देत होते, त्या चिठ्ठीची वाट बघणं, रिप्लाय देणं आणि ते एकासोबतच, ते काही चार पाच चिठ्ठ्या लिहून असे चार पाच जणी जवळ देत नव्हते. एकच चिठ्ठी, एकच प्रेम आणि एकासोबत त्याच्यासोबतच लग्न, असं ते पहिलं खरं प्रेम होतं. आत्ताच्या प्रेमात असं काय आहे का? मला तर काही दिसत नाही. इंस्टाग्रामवरचं चॅटिंग वेगळंच, व्हॉट्सअपवरचं चॅटिंग वेगळंच, फेसबुकवरचं चॅटिंग वेगळंच. हे असं आत्ताच्या प्रेमात चालू आहे. दोन